कडनं 32 ते 35 पेक्षा जास्त योजना हे राबविले जातात. 35 मधून एक छोटी मोठी योजना जी आहे ती म्हणजे मुलगा किंवा मुलगी जन्माला आली तर तुम्हाला 15,000 रुपये हे नॉर्मल डिलिव्हरीसाठी आणि 20,000 रुपये सिझरच्या डिलिव्हरीसाठी मिळत असतात. तर नेमकं या योजनेचा कसा लाभ घेता येईल, योजना काय आहे, पात्रता काय आहे, डॉक्युमेंटेशन काय काय लागणार आहे, सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेबद्दल नवनवीन माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक, टेलिग्रामला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ऑफिशियल वेबसाईटवरती आलोय. ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर इथं जर तुम्ही कल्याणकारी योजनेवरती क्लिक केलं तर कल्याणकारी योजनेवरती क्लिक केल्यानंतर इथं भरपूर काही योजना राहतात, जसं सामाजिक सुरक्षेतील योजना असतील, इथं शैक्षणिक योजना असतील, खाली आता आरोग्यविषयी योजना असतील, इथं तुम्ही वाचू शकता. नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपये आणि शस्त्रक्रिया प्रसूतीसाठी 20,000 रुपये 2 अपत्यांसाठी. आता मी ओपन करतो, नेमकं डॉक्युमेंटेशन काय आहे आणि काय त्याची प्रोसेस राहणार.
मित्रांनो, ही सर्व प्रोसेस पहिले ऑनलाईन होती. तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपच्या माध्यमातून ही प्रोसेस करू शकाल. पण आता ती प्रोसेस बंद करण्यात आलेली आहे. ही प्रोसेस आता पूर्णपणे ऑफलाईन करण्यात आलेली आहे. ऑफलाईन तुम्हाला हा फॉर्म क्लेम करावा लागणार आहे. जर तुम्हाला शस्त्रक्रियेद्वारे किंवा नॉर्मल कुठलीही डिलिव्हरी झालेली असेल तर ते डिलिव्हरीचे डॉक्युमेंट, दवाखान्याचे कागदपत्र, म्हणजे जे काही डॉक्युमेंट असतील, जसे डिस्चार्ज सर्टिफिकेट असेल, बिल असतील मेडिकलचे, हे सर्व काही बिल तुम्हाला तुमच्या जवळच्या बांधकाम कामगार सुविधा केंद्रात जमा करावं लागणार आहे. सोबत तुमचं आधार कार्डचं झेरॉक्स आणि तुमचं बांधकाम कामगारचं जे कार्ड असेल ते कार्डसोबत तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे. नेमकं पैसे किती मिळणार आहे तुम्ही वाचू शकता. इथं 15,000 रुपये हे तुम्हाला मिळणार आहेत नॉर्मलसाठी, आणि जे आपण म्हणतो शस्त्रक्रिया प्रसूतीसाठी जे मिळणार आहे ते 20,000 रुपये. जर सीझर झालं असेल तर 20,000 रुपये हे मिळणार आहेत. डॉक्युमेंटेशनमध्ये तुम्हाला कुठलीही अडचण आली तर मला कमेंट करा, कमेंटमध्ये नक्कीच मी उत्तर द्यायचा प्रयत्न तुम्हाला करेल. मित्रांनो, आपण या चॅनलवरती अशाच नवनवीन सरकारी योजनेबद्दल माहिती आणत राहतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकं बांधकाम कामगार सुविधा केंद्र कुठे आहे, ते कसं मिळेल तुम्हाला, त्याची सर्व काही डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओमध्ये A to Z माहिती मी सांगितलेली आहे आणि तुम्हाला कुठल्याही प्रकार अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकतात.